येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोष कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळपासूनच शिवभक्तांची महादेवाच्या मंदिरात गर्दी दिसून आली होती. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती करण्यात आली. यानंतर हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
ओम नमः शिवाय, जय भोले. आज अकरा मार्च मंगळवार रोजी भौम प्रदोष असल्यामुळे महामृत्युंजय मंदिर अमरधाम येवला या ठिकाणी सकाळपासून हजारो भाविक भक्तांची दर्शनासाठी रांग लागलेली आहे. सकाळी भोलेबाबाला पूजा विधिवत आरती करून त्यानंतर चार वाजता संध्याकाळी महाअभिषेक, महापूजा, त्याचबरोबर बेलपत्र, रुद्राक्षाचे वाटप या ठिकाणी झालेले आहेत. या पावन प्रसंगी हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेऊन महाप्रसादाचा लाभ आता भाविक या ठिकाणी घेत आहेत. आजच्या या महाप्रसादाचा मान आम्हा देवरे कुटुंबाला मिळाला हे मी माझे भाग्य समजतो. भोलेबाबाच्या चरणी अशीच प्रार्थना करो की त्याचे शिवभक्त आणि सर्व या शिवप्रेमींना सुखी, समृद्धी, आनंदात ठेव. जय भोले, ओम नमः शिवाय.
भौम प्रदोष असल्याने आज महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळी अ, भोले बाबा आणि शिवलिंगावर सकाळी आरती केली गेली आणि महापूजा केली गेली. त्यानंतर चार वाजता भोले बाबा आणि शिवलिंगावर अ- अभिषेक करून आणि अभिषेक केल्यानंतर अ, रुद्रा अ, अभिषेक करून त्यानंतर रुद्राक्ष आणि बेलपत्र वाटून अ, बाबांची महाआरती झाली. यावेळी शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.